तर या सगळे खेळाडू आपल्याला आज मुंबईच्या रस्त्यांवरती बघायला मिळालेले होते. विजयी रॅली यांची काढण्यात आलेली होती आणि यानंतर रोहित शर्मानं मराठीमधून प्रतिक्रिया दिलेली आहे. मला खूप आनंद झाला अशी प्रतिक्रिया rohit Sharma, कॅप्टन रोहित शर्मानं दिलेली आहे. तर मुंबईकर आणि संपूर्ण देशभरामधल्या वेगवेगळ्या भागांमधून खऱ्या अर्थाने या विजयी रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी लाखो चाहते मुंबईच्या या मरीन ड्राईव्हच्या परिसरामध्ये जमलेले होते आणि हात उंचावून या सगळ्या क्रिकेटर्सनी त्या सगळ्याच आपल्या क्रिकेट फॅन्सना अभिवादन केलेलं आहे आणि यानंतर रोहित शर्मानं ही प्रतिक्रिया दिली आहे.
भावना आहेत की
नाही, सगळ्यांना भरपूर खुशी आहे, कारण 11 वर्षानंतर ट्रॉफी आपल्या इंडियामध्ये आलाय, तर सगळ्यांना भरपूर खुशी आहे.
पण तुमच्या रिटायरमेंटच्या घोषणेमुळे चाहते निराश आहेत, आणखी खेळावं अशी त्यांची.
नाही नाही, आता बरोबर टाइम होता, परफेक्ट टायमिंग होता. नाही जिंक आपण नाही नाही, ते 2007 पण स्पेशल होता, 2024 पण.
रोहित दादा असून नाचला ढोल ताशावर खाली उतरून किती आनंद मिळाला नाचताना.
वर्ल्ड कप जिंकलोय आपण, नाचायला पाहिजे.
काय भावना आहेत की
नाही, सगळ्यांना भरपूर खुशी आहे, कारण 11 वर्षानंतर ट्रॉफी आपल्या इंडियामध्ये आलाय, तर सगळ्यांना भरपूर खुशी आहे.
पण तुमच्या रिटायरमेंटच्या घोषणेमुळे चाहते निराश आहेत, आणखी खेळावं अशी त्यांची.
नाही नाही, आता बरोबर टाइम होता, परफेक्ट टायमिंग होता.
2007 आणि आता काय वेगळं वाटतंय तुम्हाला?
नाही जिंक आपण नाही नाही, ते 2007 पण स्पेशल होता, 2024 पण.
रोहित दादा असून नाचला ढोल ताशावर खाली उतरून किती आनंद मिळाला नाचताना.
वर्ल्ड कप जिंकलोय आपण, नाचायला पाहिजे.